नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Swami Vivekanand Coaching Classes या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. तर आज आपण इयत्ता तिसरीतील मंथन प्रज्ञाशोध संमानन परीक्षा या पाठ्यपुस्तकातील बुद्धिमत्ता चाचणी या विषयामधील आपण घटक 9 तंतोतंत आकृत्या कशा शोधायच्या ते आपण पाहणार आहोत. एकदम सूक्ष्म निरीक्षणाने कोणतीही एक बाजू लक्षात घेऊन या आकृत्या आपल्याला शोधायच्या आहेत. प्रत्येकच बाजू आपल्याला लक्षात घ्यायची आणि शोधायची म्हटलं की आपल्याला कन्फ्युजन हे होणारच आहे. त्यासाठी कोणतीही एकच बाजू लक्षात घ्या. जसं की आपण पाण्यातली आकृती आणि आरशातील आकृती हे शोधण्यासाठी कोणतीही एक बाजू शोधूनच आपण त्याचे उत्तर काढलेले, यावर आपण व्हिडिओ पण काढलेले आहेत, ते आपण नक्कीच चॅनलवर जाऊन पाहू शकता. तर त्याचप्रमाणे आपल्याला तंतोतंत आकृत्या कशा शोधायच्यात ते पण एकदम सोप्या पद्धतीने शिकायचं आहे. तर कोणती एकच बाजू लक्षात घ्यायची आहे. तर पहा, यावर आपल्याला व्यवसाय सोडवायला दिलेला आहे, ते आपल्याला सोडवायचा आहे. तर यासाठी आपल्याला प्रश्न 1 ते 14 साठी सूचना दिलेला आहे. पुढील प्रश्नात प्रश्नाकृतीची तंतोतंत जुळणारी आकृती पर्यायातून शोधा. प्रश्न आकृती इथे एक दिलेली आहे आपल्याला. तर या प्रश्न आकृतीसारखीच आपल्याला प्रश्न आकृती पुढे शोधायची आहे. तर एक बाजू जर लक्षात घेतली तर एक बाजूवरून आपल्याला जर उत्तर त्याचं नाही निघालं तर त्या दोन आकृत्यामध्येच कंपॅरिझन करून आपल्याला ती दुसरी बाजू परत तिथं लक्षात घ्यायची आणि त्या आकृतीचं उत्तर काढायचं आहे. तर ते कसं काढायचं ते आपण पाहूयात. तर इथं आकृती दिलेली आहे आपल्याला, इथं खाली काय दिलेलं आहे, डार्क सर्कल केलेलं आहे. तर पुढील आकृतीमध्ये पण आपल्याला दोनच आकृत्यामध्ये डार्क सर्कल केलेला आहे. तर या आकृतीमध्ये आणि या आकृतीमध्ये दोन आकृतीमध्ये दिलेलं पण नाही, म्हणजे ही आकृती आपल्याला पाहण्याची पण गरज नाही आहे. त्यासाठी आपल्याला दोन आकृती दिल्या आहेत, आपल्याला त्यातील कोणतंही एकच उत्तर शोधायचं आहे. मग त्यासाठी आपल्याला आणखीन कोणता तरी दुसरा भाग आपल्याला कंपॅरिझन करायचा आहे. तर जर आपण हा भाग केला तर अशा प्रकारचे आपल्याला कुठे दिलेला आहे, तर यामध्ये आपल्याला सरळ लाईन दिलेल्या आहेत, मात्र यामध्ये आपल्याला सेम त्याच प्रकारचा दिलेला आहे. म्हणजेच ही आकृती आपल्याला प्रश्न आकृतीसारखी तंतोतंत आहे. म्हणून याचा आन्सर आहे पर्याय क्रमांक 3. अशा पद्धतीने आपल्याला थोडंसं कंपॅरिझन करून म्हणजे चारही बाजू आपल्याला लक्षात घ्यायच्या, नंतरच ती आकृती शोधायची. तसं जर केलं तर आपल्याला थोडंसं कन्फ्युजन होऊ शकतं. त्यासाठी कोणती एक बाजू लक्षात घेऊन आकृती शोधा.
प्रश्न क्रमांक 2, तर या प्रश्न आकृतीसारखीच आपल्याला सेम आकृती याच्यामध्ये शोधायची आहे. तर याच्यामध्ये आपल्याला कोणती एक बाजू तो भाग आपला सोपा असला पाहिजे. तर त्याच्यामध्ये आपल्याला हा जर आपण डार्क सर्कल घेतला तर इथं आपल्याला बाहेरच्या बाजूला इथे, इथे आणि इथे दिलेला आहे. म्हणजे ही आकृती, ही आकृती आणि या आकृतीमध्ये आपल्याला कंपॅरिझन करायचं आहे. तर ही वेगळ्याच प्रकारची आहे म्हणून ही आपल्याला कंपॅरिझन करायची नाही. तर ही आकृती तर आपली कॅन्सल आहे, म्हणजे या आकृतीकडे आपल्याला लक्ष देण्याची पण गरज नाही. तर हा वर्तुळ आपल्याला या बाजूला आलेला आहे, तर तो वर्तुळ आपल्याला त्या बाजूला नाही पाहिजे. तर त्यावरून तर आपली आकृती निघलेली नाही, त्यासाठी आपल्याला दुसरा भाग करायचा आहे. तर दुसरा भाग जर आपण वरचा केला तर वरचा तर सगळ्याच बाजूला सारखा दिसतोय, म्हणून त्यावरून पण आपल्याला त्या बाजूवरून पण करता येणार नाही. तर ही बाजू आता लक्षात घ्या, ही बाजू जर या प्रकारची रेषा आणि ही बाहेरून आपल्याला या प्रकारे दिलेला आहे. तर प्रश्न पर्याय पहिल्यामध्ये आपल्याला ही जी रेषा आहे ती यापासून दिलेली आहे, म्हणजेच यापासून नव्हती पाहिजे, ती आपल्याला यापासून पाहिजे होती, म्हणून ही आकृती आपल्याला कॅन्सल, म्हणजे ही आकृती तंतोतंत जुळणारी नाही. तर दुसऱ्या आकृतीमध्ये आपल्याला सेम त्याच प्रकारची रेषा आणि वर जाणारी आहे, म्हणजे सेम तंतोतंत जुळणारी आकृती आपल्याला पर्याय क्रमांक 2 मध्ये येणार आहे. म्हणजे याचा आन्सर येणार आहे पर्याय 2. प्रश्न क्रमांक 3 मध्ये, प्रश्न क्रमांक 3 मध्ये यासारखी आकृती आपल्याला शोधायची आहे. तर यासारखी आकृती आपल्याला दोन वर्तुळ सेम पुढं समोरासमोर आणि इथं दोन वर्तुळ समोरासमोर दिलेला आहे. तर अशी आकृती आपल्याला 1 मध्ये तर नाही, 2 मध्ये नाही, 3 आणि 4 मध्ये कंपॅरिझन करायचं. तर ते पण कंपॅरिझन करण्याची गरज नाही, कारण की इथं आपल्याला आडव्या रेष दिलेली आहे. इथं आडवी रेष इथं 3 नंबरच्या आकृतीमध्येच दिलेली आहे, म्हणून यासारखी आकृती आपल्याला प्रश्न आकृतीसारखी 3 मध्ये मिळालेली आहे. म्हणून याचा आन्सर आहे 3. म्हणजे अशा प्रकारे पण आपल्याला थोड्याशा वेगळ्या आकृत्या दिलेल्या आहेत. प्रश्न क्रमांक 4, तर इथं आपल्याला प्रश्न क्रमांक 4 मध्ये आपल्याला एक फुलाचं झाड दिलेलं आहे, वरती फुल आहेत, खाली पानं दिलेलं आहेत. तर वरील जर फुल पाहितलं आपण तर आपल्याला त्याला 4 पाकळ्या आहेत, समोरासमोरील पाकळ्या सारख्या आणि या समोरासमोरील सारख्या दिल्या आहेत, मात्र त्याचे भागे कमी जास्त दिलेले आहेत. तर कमी जास्त भाग आपल्याला इथे 1, 2 आणि 3 मध्ये दिलेला, मात्र फूल तुम्ही पहा, फूल या बाजूला आहे, तर या बाजूला असणारे फूल फक्त आपल्याला 1 आणि 2 आणि 4 मध्येच दिलेला आहे. तर आपण याद्वारे निघालं नाही तर आपण काय करू, खालच्या पानाचा भाग हा कंपॅरिझन करूया. तर पानाच्या भागामध्ये आपल्याला तर पानामध्ये पण काहीच थोडाही बदल नाही, पानंही सारखेच आहेत, मात्र खाली जी इथं रेष दिलेली आहे इथे रेष आहे, इथे मात्र ती रेष नाही आणि इथे आहे, म्हणून आपल्याला सेम आकृती ही पर्याय क्रमांक 4 मध्ये आहे. तंतोतंत जुळणारे आपल्याला पर्याय क्रमांक 4 आहे. प्रश्न क्रमांक 5. तर या प्रश्न आकृतीसारखी सेम आपल्याला शोधायचे आहे. तर इथं पाहितलं जर आपण तर वर्तुळामध्ये वर्तुळाचे 3 प्रकारचे वर्तुळ दिलेले आहेत आणि बाहेरच्या बाजूला हे 4 वर्तुळ दिलेले आहेत. तर बाहेरच्या बाजूला 4 वर्तुळ आणि समान अंतरावर हे दिलेले आहेत. आतमध्ये फक्त आपल्याला त्या बाजूनेच एकच वर्तुळ पाहिजे, इथं मात्र अनेक वर्तुळ आहेत तर तिथं आपली आकृती येणार नाही. तर दुसऱ्या आकृतीमध्ये आपल्याला वर्तुळातून आपल्याला 4 वर्तुळ इथे बाहेर दिले आहेत आणि एक वर्तुळ हे आतमध्ये दिलेलं आहे. म्हणजे यासारखी सेम आकृती आपल्याला पर्याय क्रमांक 2 मध्येच मिळत आहे. पर्याय क्रमांक 2. तर 3 मध्ये तर आतमध्ये वर्तुळ पण दिलेलं आहे आणि 4 मध्ये पण वर्तुळ दिलेलं नाही. प्रश्न क्रमांक 6. तर प्रश्न क्रमांक 6 मध्ये प्रश्न आकृती आपल्याला इथे 2 प्रकारचे वर्तुळ मध्ये रेष आणि इथं आपल्याला स्मित हास्य दिलेलं आहे आणि त्याचे बाण दिलेलं आहे. इथं दोन्ही बाहेरच्या बाजूला आहेत. दोन्हीही बाहेरच्या बाजूला असणारे बाण फक्त आपल्याला पर्याय क्रमांक 1 मध्येच दिलेले आहेत. इथे बाहेरच्या बाजूला दिलेलं आहेत, मात्र ही स्ट्रेट लाईन आहे, आपल्याला स्ट्रेट लाईन नाही पाहिजे. तर असं आपल्याला सेम आकृती आलेली आहे पर्याय क्रमांक 1 मध्ये. प्रश्न क्रमांक 7. तर प्रश्न क्रमांक 7 मध्ये आपल्याला प्रत्येकाचं वरील तोंड हे सारखंच आहे, तर आपल्याला काहीतरी वेगळं शोधायचं आहे. तर हा माणूस पहा, तर हा या बाजूने इकडं चालत आहे, इकडे चालणारा माणूस आपल्याला शोधायचा आहे. तर हा सरळ चालतोय, हा इकडे चालतोय, तर हे दोन माणूस आपल्याला या बाजूने चालताना दिसत आहेत. तर आपल्याला याच्यामध्येच कंपॅरिझन करायचं. तर ह्याचा जर हात पाहितला आपण तर हा वरच्या दिशेने आहे, तर वरच्या दिशेने हात आपल्याला या आकृतीमध्ये आहे, मात्र यात इथे खाली आहे, म्हणून आपल्याला तंतोतंत जुळणारी आकृती आहे पर्याय क्रमांक 3 मध्ये. प्रत्येक भाग हा तंतोतंत करून पाहायचा नाही, तो आपल्याला संपूर्ण आकृती झाल्याच्या नंतर तो प्रत्येक भाग नंतर तंतोतंत करून पाहायचा आहे. मात्र जुळविताना फक्त एक कोणता तरी भाग आपल्याला जुळवायचा आहे.
तर आता इथं आपल्याला हा भाग इथं आहे म्हणून आपलं ही आकृती येणार आहे. त्याचा खालील पण भाग आपल्याला पाहायचा. हा सेम आहे, हा सेम आहे, हा पण सेम आहे. ते प्रत्येक वेळी तुम्हाला करायचं आहे. म्हणून याचा आन्सर येणार आहे पर्याय क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 8. तर प्रश्न क्रमांक 8 मध्ये आपल्याला या प्रकारची प्रश्न आकृती दिलेली आहे. इथं आपल्याला अधिकचं चिन्ह आहे, इथं भागाकार आणि इथं वजाबाकी. तर अधिक भागाकार वजाबाकी, इथं अधिक इथं भागाकार पाहिजे, तर इथं भागाकार आलेला आहे म्हणजे ही तंतोतंत आकृती नाही. तर इथं अधिक भागाकार आणि इथं वजाबाकीचं चिन्ह पाहिजे, म्हणजे ही पण आकृती आपल्याला तंतोतंत नाही. तर इथं अधिक पाहिजे होतं मध्येच, मात्र इथं नाही म्हणून ही तंतोतंत नाही आहे. तर इथं आपल्याला अधिक भागाकार आणि वजा ही सेम आकृती आहे, म्हणून याचं आन्सर येणार आहे पर्याय क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 9. तर इथं आपल्याला प्रत्येक ठिकाणी आपल्याला दिवा दिलेला आहे, मात्र इथे मध्ये काय केलेलं आहे आपल्याला या प्रकारची वात दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये पण तीच वात दिलेली आहे. तर अशी प्रकारचे वात आपल्याला सेम इथे आणि इथेच दिलेला आहे. इथे दिलेला आहे मात्र ती अर्धीच दिलेली आहे. तर या दोन्हीमध्येच कंपॅरिझन करायचं आहे. दोन्हीमध्ये जर कंपॅरिझन केलं तर या बाजूला बघा तुम्हाला या प्रकारचं तो दिवा धरायला दिलेला आहे, मात्र इथं दिलेलंच नाही आहे, इथे दिलेलं आहे. म्हणून याचं तंतोतंत आकृती आहे जुळलेली पर्याय क्रमांक 3 मध्ये. आतील पण तुम्ही भाग पाहू शकता, तो तंतोतंत आहे. याचा आन्सर आहे पर्याय 3. प्रश्न क्रमांक 10. तर प्रश्न क्रमांक 10 मध्ये आपल्याला सेम बाजू आहे, तर वरील बाजू पण सारखीच त्रिकोण आहे, खालचा पण सारखाच आहे. तर सारखाच त्रिकोण असणारी आकृती आपल्याला पर्याय क्रमांक 4 मध्ये दिलेला आहे. तर इथं सेम आकृती तुम्ही म्हणता 1 मध्ये पण दिलेलं आहे, पण इथं खालून जर पाहू शकला तर आपल्याला ही लाईन आपल्याला सरळ दिलेली नाही, ही जरा कर्व दिलेली आहे, म्हणून याचा आन्सर येणार आहे पर्याय क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 11. तर प्रश्न क्रमांक 11 मध्ये या प्रकारची प्रश्न आकृती दिलेली आहे. तर या प्रश्न आकृतीसारखी सेम आकृती आपल्याला याच्यामध्ये शोधायची आहे. तर इथं आपण डायरेक्ट ही आकृती इथं शोधायची आहे. तर अशी आकृती आपल्याला इथे दिलेली नाही, तर इथे पण दिलेली नाही, सरळ खाली आणायची. तर इथे एक दिलेले आहे आणि इथे एक दिलेलं आहे, दोन मध्येच दिलेल्या आहेत. आता नेमकं याच्या दोनमध्ये काय बदल केलेला आहे इथे ते आपल्याला शोधायचं आहे. तर इथं आपल्याला या प्रकारचा क्रॉस लाईन दिलेले आहेत आणि हे आपल्याला याच वर्तुळाच्या ठिकाणी टच झालेली आहे, ती मात्र बाहेर गेलेली नाही. इथे मात्र ती रेषा बाहेर गेलेली आहे, इथे बाहेर गेलेली नाही. म्हणजे सेम आकृती आपल्याला पर्याय क्रमांक 4 मध्ये मिळालेली आहे. याचा आन्सर आहे पर्याय 4. प्रश्न क्रमांक 12. तर प्रश्न क्रमांक 12 मध्ये इथे आपल्याला दोन वर्तुळ आणि खाली त्रिकोण दिलेला आहे. खाली जे त्रिकोण जे पाहता तुम्ही ते इथं आपल्याला टच झालेलं आहे. तर अशा प्रकारे टच झालेलं वर्तुळ त्रिकोण हे आपल्याला पर्याय 1, पर्याय 2 आणि पर्याय 3 मध्ये तिन्ही पर्यायामध्ये दिलेलं आहे, मात्र याच पर्यायामध्ये दिलेलं नाही. तर दुसरा भाग पाहू शकता तुम्ही, या जर डोळे जर पाहितले तर डोळे आपल्याला वरून अर्धवर्तुळ हे काळं दिलेलं आहे, खाली बिना रंगवलेलं आहे. तर इथं आपल्याला वरी दिलेलं आहे इथं ते, आणि इथं पण वरी दिलेलं आहे. आणि इथे जे आहे हे त्रिकोण हे डार्क केलेले आहेत, मात्र इथं डार्क केलेले नाहीत. हे फक्त आपल्याला पर्याय क्रमांक 4 मध्येच डार्क केलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकतात इथे डार्क हे वर त्रिकोण आहेत, इथे पण आहेत, इथे पण स्मितास्य आहे, इथे पण आहे, इथे पण याचे डोळे वरती काळे आहेत, इथे पण काळे आहेत, इथे पण त्रिकोण खाली गेलेला आहे, इथे पण खाली गेलेला आहे. अशा प्रकारचे आपल्याला तंतोतंत निरीक्षण करायचं आहे. म्हणजे आन्सर आहे पर्याय क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 13 मध्ये इथे वर्तुळ, त्रिकोण आणि त्रिकोणामध्ये उलटा त्रिकोण दिलेला आहे आणि या बाजूला रेष दिलेला आहे. तर इथं आपल्याला वर्तुळ, वर्तुळामध्ये त्रिकोण, त्रिकोणामध्ये उलटा त्रिकोण आणि या बाजूला रेष पाहिजे होते, मात्र इथं दिलेली नाही. तर इथे आपल्याला वर्तुळ, वर्तुळामध्ये त्रिकोण, त्रिकोणामध्ये उलटा त्रिकोण आणि या बाजूला रेषा आहे, मात्र ही रेषा आपल्याला सेम यासारखीच दिलेली आहे. म्हणजे तंतोतंत या दोन आकृत्या जुळत आहेत, म्हणून याचा आन्सर येणार आहे पर्याय क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 14. तर प्रश्न क्रमांक 14 मध्ये आपल्याला या प्रकारच्या लाईन दिलेल्या आहेत, मात्र या दोन ज्या लाईन आहेत त्याला कोणत्याही प्रकारचा बाण नाहीये आणि या दोन ज्या लाईन आहेत एक हा त्रिकोण सारखा बाण दाखवलेला आहे आणि इथं आपला या प्रकारचा बाण दाखवलेला आहे. तर अशा प्रकारचा बाण आपल्याला इथे दिलेला आहे, इथे दिलेला आहे. ठीक आहे, या दोन आकृत्यामध्ये पण दिलेला आहे, पण इथं पण सेम बाण पाहिजे, तर इथे मात्र सेम बाण नाही, तिथे वेगळा बाण दिलेला आहे, मात्र इथं सेम दिलेला आहे. म्हणून याचं तंतोतंत फिगर ही पर्याय क्रमांक 3 मध्ये आहे, म्हणून याचा आन्सर येणार आहे पर्याय 3. प्रश्न क्रमांक 15. प्रश्न क्रमांक 15 मध्ये सोबतचे प्रश्न आकृतीशी तंतोतंत जुळणारी आकृती कोणते? तर प्रश्न आकृती आपल्याला दिलेली आहे ही. तर इथं आपल्याला स्वस्तिक, वर्तुळामध्ये वर्तुळ, परत आयत, या प्रकारची रेषा आणि त्रिकोण, परत तो अर्धा भाग केलेला आहे. तर इथं सगळेच भाग पाहण्यापेक्षा इथं तुम्हाला प्रत्येक भाग हा 4 प्रकारात विभागलेला आहे का ते एक शोधायचं आहे, आणि स्वस्तिकच्या खाली त्रिकोणच दिलेला आहे ते एक शोधायचं आहे. स्वस्तिकच्या खाली त्रिकोण इथे दिलेला नाही, स्वस्तिकच्या इथं स्वस्तिकच नाही आहे, इथं स्वस्तिक आहे, इथं त्रिकोण आहे, इथं स्वस्तिक आहे, इथे पण त्रिकोण आहे. तर या दोन भागामध्येच आपल्याला कम्पॅरिझन करायचे. तर ते दोन्ही काही काही वेळेस असू शकतात, कारण बघा इथं दोन वर्तुळ आहेत, वर्तुळामध्ये वर्तुळ, इथं वर्तुळामध्ये वर्तुळ, इथं वर्तुळामध्ये वर्तुळ, आणि इथं आपल्याला आयतामध्ये या प्रकारचे रेषा आणि इथं पण या प्रकारचे रेषा आहे. म्हणजे क आणि ड हे या प्रश्न आकृतीसारखे तंतोतंत जुळणारे आहेत. म्हणून याचा आन्सर येणार आहे क आणि ड, म्हणजेच फक्त क आणि ड योग्य, पर्याय क्रमांक 1. अशा प्रकारच्या आपल्याला तंतोतंत आकृत्या जुळवायच्या आहेत. कोणता एक भाग लक्षात घ्यायचा आहे आणि त्या आकृत्या जुळवून पाहायच्या आहेत, प्रत्येक भाग जुळवायचा नाही. अशा प्रकारे आपण तंतोतंत आकृत्या ह्या स्पष्टीकरणासह पाहिलेल्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद बालमित्रांनो.